महाभूताचे बीज महातेजाचे तेज एव पार्था ते निज स्वरूप माझे. काय म्हटलेले? महातेजाचे तेज. विश्वरूप स्वरूप सांगितलेल्या अकराव्या अध्याय, दिवी सूर्य सहस्रशा भवे पदोदिता यदि भा सदृशीशा सया. सहस्त्र कोटी सूर्य देखील त्याचं बरोबर करू शकत नाही महाराज. ते भगवंताचं वैकुंठ धाम आहे. कोणतं ते? त्या वैकुंठ धामामध्ये ब्रह्मदेवाला देखील प्रवेश नाही. माऊली म्हणतात, आ ब्रह्म भुवना लोका पुनरावृतो नोर अर्जुन मामुपेत्यंतु कोणते पुनः. कारण तो भगवंताच्या नामामध्ये समावलेला आहे, तोच त्या भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन होऊ शकतो महाराज, इतराला अधिकार नाही. विठ्ठल. आता हे गीतेमधलं प्रमाण आहे, परंतु आपण दररोज काकडा म्हणतो महाराज, आणि या काकडा आरतीमध्ये प्रमाणित केलेलं आहे. सहस्त्रदीपे
सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, प्रकाशली प्रभा, उजळल्या जगदीशा गगनाली शोभा, हा उजळल्या जगदीशा गगनाली शोभा. सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, प्रकाशली प्रभा, उजळल्या जगदीशा गगनाली शोभा, उजळल्या जगदीशा गगनाली शोभा. सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या जगदीशा गगनाली शोभा, उजळल्या जगदीशा गगनाली शोभा.
पूर्ण अभंग म्हणा. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया.
चराचर मोहने तुझे मुखी पाहुया, चराचर मोहने तुझे मुखी पाहुया. तेज प्रभा झाली प्रभा झाली देवा, नित्य आनंद ओवाळीला श्रीरंग, नित्य आनंद ओवाळीला श्रीरंग. प्रकाशले प्रकाशले नयनी, तेने ते जगनारी चाले गगनावरी, तेने ते जगनारी चाले गगनावरी. माझ्या
अशा प्रकारे भगवंताचं स्वरूप आहे महाराज. त्याच्यामध्ये आपण समाविष्ट होण्यासाठी केवळ नाम आवश्यक आहे, त्याच्या पलीकडे. आता माऊली प्रमाणित करतात बाबा रे, आता हे केव्हा प्राप्त करायचं? देहीचा दीपक जवाये देही तव तू मिळून घेईन की. जोपर्यंत या शरीरामध्ये ही प्राणज्योत आहे तोपर्यंत जीवनाची सार्थकता आहे महाराज. कारण प्राणज्योत विझल्याच्या नंतर पुन्हा कोणत्या योनीमध्ये जावं लागेल हे सांगता येत नाही. म्हणून माऊली म्हणतात, मरणाची एकीकडे मज मिळवून गेले पुढे, मरणे आणि कडे जातील की. म्हणून या जन्मामध्ये प्राप्त होतं का, याला कारण आहे. माऊली म्हणतात की मानव योनी माझं चालतं बोलतं ज्ञानाचं प्रतिबिंब आहे. परिसा माझी परिसू रसित रसा माझी सिद्ध रसू, तैसा मनुष्य आतून तो अंशू माझा. हे चालते बोलते ज्ञानाचे प्रतिबिंब केवळ मानव योनी. भगवान म्हणतात हेच माझं महत्वाचं स्वरूप आहे महाराज, बाकी इतर योनीमध्ये प्राप्त होत नाही. आता आपण कीर्तनाला जमलो, कोणी एखादा प्राणी आला का कीर्तन ऐका, चला महाराजाचं कीर्तन ऐकायचं. मायबापो विचार करा, एवढीच मानव योनी आहे ते भगवंताच्या स्वरूपाला प्राप्त करू शकतं. विठ्ठल. आता पिंड आणि ब्रह्मांड कशा प्रकारे एकत्र येतं माऊलीनं प्रमाणित केलं, अमृतानुभवामध्ये प्रमाणित केलेले वाचा ऋण परिहारामध्ये. माध्यान काळी छाया न दिसे वेगळी, असे पायांतळी रिगोनिया. आपली सावली दुपारच्या वेळेस आपल्या प्रकृतीमध्ये समावल्या जात आहे. तसं भगवान पदपिंडातीतू बाबा भावविरितू बाप रखुमा देवी वरू विठ्ठल हृदयात. भगवंत तुमच्या आमच्या हृदयामध्ये आहे, परंतु आपण त्यापासून दुरावलो. माऊलीचं प्रमाण आहे, हृदयामध्ये रामू आसता सर्व सुखाचा रामू, का विषयासी घामू भ्रांतीवरी, बहु मृग जिगळ देखोनी डोळा, थुंकी जे अमृताचा गेटा गळाला, तोडीला परशु बांधला. आमतेची या लवण सवडी, मातेन पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुतडी डहू हे म्हणून जन्म मृत्यूच्या भोवऱ्यामध्ये अहंभाव आणि वासनेच्या सानिध्यामध्ये फिरत म्हणून जन्म म्हणून माऊली म्हणून म्हणतात, जो होय मज अनन्य शरण तयाचे निवारी मी जन्म मरण, शरणागता शरण मीची कुठल.
आता महत्वाचा प्रश्न आहे, भगवंताने अर्जुना समज हे जे पिंड आहे याचं काही सामर्थ्य नाही किंवा अस्तित्व नाही, कारण भगवंत ब्रह्मांडापेक्षाही व्यापक आहे, ब्रह्मांडापेक्षाही व्यापक आहे. म्हणून पिंड समावेशक नाही, ब्रह्मांड पिंडामध्ये येतंय. पिंड ब्रह्मांडाकडे जात नाही, ब्रह्मांड पिंडाकडे येतं. काय म्हटलेलं आहे? येवोनिया सरिता मिळे समुद्रा माझी, आहे ना प्रमाण. काय म्हटलेलं जे परवा आहे, सिंधू येवोनिया मिळे सरिते माझी, परियात्मकाची क्रिया नाही. समुद्र नदीच्या प्रवाहाकडे जातं तसं ब्रह्मांड पिंडाकडे येतं. आता कशा प्रकारे येतं यावर चिंतन लक्षात घ्या. मेघाचे मुखी निवडला, जैसा का समुद्र ओघी पडला, तो आपण पयाला मागुता तया. ढग काय समुद्रातून खोळ्या भरून येत नाही महाराज. समुद्र अव्यक्त रूपाने बाष्पीभवनाच्या रूपाने आकाशामध्ये प्रवेश करतं, त्या ठिकाणी ढग निर्माण होतात, प्रचंड वृष्टी. तैसे पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे, एकत्व होय तैसे पंडू कुमारा. अशा प्रकारे पिंड आणि ब्रह्मांड दुजे हर होते की एकच येते, ऐसे विवंचने पुरते विरेची नाम. भक्त आणि भगवंतामधला भेद उरत नाही. अशा प्रकारे शरीर साधन आहे, जीव साधन आहे आणि साध्य आहे आत्मतत्वाची प्राप्ती. वास्तविकाचा विचार जर केलं तर आत्मा अव्यक्त आहे आणि अव्यक्त स्वरूपाचं वर्णन करण्याचं सामर्थ्य कोणामध्ये नाही. माऊलीनं प्रमाणित केले, पाचव्या अध्यायामध्ये वर्णन केलेले. काय सांगितले? सजीपाय संवारी आईसे मूर्ती जे चराचरी, ते अज्ञान गावधारी पंडू कुमारा. कोणी म्हणते ब्रह्मदेव जन्म देते, विष्णू पालन पोषण करते महादेव. अरे भगवान म्हणतात, माऊली म्हणतात, अरे अज्ञान घेऊन बसलात म्हणजे तुम्ही, कारण आत्म्याला कोणी जन्म दिलाय? जाणे येणे काही नाही आत्म्यासी, द्रष्टत्वासी जाणी. तो एकटा द्रष्टा आहे. तर कोणी मग त्याला किती त्यांना खायला लागतो महाराज, विचार करावा काय खायला लागतं आत्म्याला? नाही, त्याचा जन्मच नाही झाला, मग त्याला मरती होते महाराज. जरा विचार करा. आणि हे भगवंताचं अव्यक्त स्वरूप आहे, परंतु या अव्यक्त स्वरूपाला जाणण्याचं सामर्थ्य कोणामध्ये नाहीये. म्हणून भगवंताने साकार स्वरूप धारण केले, म्हणजे नामाच्या माध्यमातून धारण केलेलं आहे. माऊली प्रमाणित करतात, आपण साकार स्वरूपाची चिंतन कशामुळे करतो त्याच्या पाठीमागे कारण आहे. माऊलीचं प्रमाण आहे, गोड प्रमाण आहे. भावात तो ऐसा अर्जुन मैत्रीचा कोसा, सुखे संगारिया मानसा दर्पणो भो. भगवाने अर्जुनाला असं बनवलं आणि आपलं साकार स्वरूपाचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये होऊन दिले. कारण अर्जुन हा जीव जसा आहे आणि भगवंताने आपलं सा म्हणून पूर्ण जग साकार स्वरूपाचं चिंतन करते. म्हणून माऊली संत प्रमाणित करतात, तुझ सगुण
तुझ सगुण मनोती निर्गुण रे, तुझ सगुण मनोती निर्गुण रे, तुझ सगुण मनोती निर्गुण रे, तुझ सगुण मनोती सगुण निर्गुण हे कोणी तुरे, सगुण निर्गुण हे कोणी तुरे, सगुण मनोती निर्गुण रे, तुझ सगुण मनोती निर्गुण रे, तुझ सगुण मनोती निर्गुण रे, तुझ सगुण मनोती निर्गुण रे.
तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकुचे, अनुमानिना अनुमानिना श्रुती नेती नेती म्हणती गोविंद. श्रुती म्हणजे वेद, वेदाचं देखील जाणण्याचं सामर्थ्य. वेद वीद जरी झाला माते नेनका वाया गेला, कणा सांडोनी उपडीला कोंडा जायचा. जर त्या वेदामध्ये भगवंताचं चिंतन नसेल तर महाराज त्या वेदाला देखील किंमत नाही. विचार करा. अहो वेद गाता गाता शेष भगवानाला दोन जिभा फुटल्या. हो, सांगितलेल्याप्रमाणे नव्या अध्यायामध्ये. कारण वेद काय झालं की बोबडं झालं म्हणजे आणि अंग पूर्ण खाली जळाला महाराज. सनकादिक देखील वेडे पिसे झाले. ते भगवंताचं स्वरूप आहे. मायबाप त्या स्वरूपाला जाण्याचं सामर्थ्य कोणामध्येच नाहीये. म्हणून काय वर्णन सांगावं, शेवटी भगवंताचं स्वरूप नामाच्या व्यतिरिक्त प्राप्त शकत नाही. म्हणून त्या भगवंताच्या नामाच्या व्यतिरिक्त दुसरं काही लागत नाही. हाती का मुखी ना एवढंच करायचं, बाकी काय त्याला काही कष्ट लागते का? तोंडातून वाचा काढायची. पण एक विशेष आहे त्याच्यामध्ये लक्षात ठेवा माय बापू, कारण काय करतो आपण, एखादं संकट जर आपल्यावर पडलं तर आपण म्हणतो भगवंता धाव धाव धाव. दुख में सब सुमिरन करे, सुख में करे न को, जो सुख में सुमिरन करे दुख काहे का. अरे म्हणून त्याला नित्य चिंतन करा, अहर्निशी चिंतन करा मायबाप. भगवंताला आपल्या जसं आपण आपलं श्वासोश्वास घेतो ना, प्रत्येक श्वासामध्ये भगवंताचं स्वरूप समावलेलं आहे मायबाप. प्रत्येक श्वासोगणिक भगवंताचं नाव. म्हणून माऊली म्हणतात प्राणाची प्रणवची करा. हे प्राण जीवतत्व आहे आणि याला शिवतत्वामध्ये समाविष्ट केल्याच्या नंतर जे प्रकाश निर्माण होतो आपल्या शरीरामध्ये ते प्रकाशच भगवंताचं स्वरूप आहे. त्या शिवतत्वाची प्राप्ती करणं ही जीवनाची सार्थकता आहे. विठ्ठल. अशा प्रकारे माझ्या अपुऱ्या बुद्धीला झेपल तेवढं मी या ठिकाणी वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण प्रत्येकाचे भाव भिन्न भिन्न असू शकतात, सगळ्याचे भिन्न भिन्न भाव. शिवाय प्रत्येकाच्या परमार्थाचा जो व्यवहार आहे तो द्वैताभास नाही. गाथ्यामध्ये तेच आहे. आमचे महाराज रोज ज्ञानेश्वरी सांगतात, रोज प्रवचन करतात. महाराज काय सांगा, त्याच्याबरोबर मी बी इथं पारायण केलेले आहे बरं काय. तर काय होते सगळं संतांचं व्यवहार. हे संत आहेत, संत दुसरे कुठं आहेत? जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग माझा. अरे सगळं भगवंताचं स्वरूप आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नाहीच आहे. म्हणून द्वेषाभाव नष्ट करणं. कारण जीवनामध्ये एक महत्वाचं वर्णन आहे की प्रेम एकमेकाला परस्पराला बांधल्या जातं. प्रेमामुळे आपण एकमेकाला बांधला जातो. जसं भगवंतावर जर प्रेम तुम्ही केलं तर भगवंत बी बांधला जाईल की हो. आपण एकमेकावर प्रेम केलं तर बांधल्या जातो, आणि जर भगवंतावर आपण प्रेम केलं तर भगवंत बी आपल्या बरोबर बांधला जाईल का? मग तो दुसरीकडे कसं जाईल? सबसे ऊंची प्रेम सगाई, काय म्हटले? दुर्योधन के मेवा त्यागो साग विदुर घर खाई. प्रेम महत्वाचं आहे. जोपर्यंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रेम जिव्हाळा, कारण प्रेम हे भक्तीचं स्वरूप आहे. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. भक्त जिव्हाळा म्हणजे प्रेम. प्रेम हे जीवनामध्ये भक्तीचं स्वरूप आहे. जोपर्यंत या स्वरूपाची जाणीव होणार नाही, जो आपण एकमेकांमध्ये प्रेम करणार नाही, तोपर्यंत जीवनाची सार्थक. कोण प्रमाण दिलेले? हो, युधिष्ठिर दुर्योधन के मेवा त्यागो साग विदुर घर खाई सबसे ऊंची. दुर्योधन सोयरा आहे, सोडून दिले आणि विदुराकडे गेले. आता विदुराकडे काहीच नाही महाराज. आणि तो हस्तिनापूर राज्यात राहत बी नाही, गावाच्या बाहेर राहतो, झोप महामंत्री पण झोपडीत राहतो. भगवंताने विदुराला आपल्या उद्धवाला सांगितलं, उद्धवजी चल विदुरा घर जाय, चल म्हणे माझ्या बरोबर, तुला दाखवतो. उद्धवाचा महानष्ट करणं होतं भगवंताला, म्हणून उद्धवाला बरोबर नेलं. माता विदुराने स्नान करत होत्या महाराज, विचार करायसारखे. लांबून आवाज दिला, काकी काकी भूक लागली. आता काय म्हटलं सुशीला काकीला काय माहित भूक लागली. आता सुशीला की स्नान करत होत्या महाराज, वस्त्र बदलायचे राहिले. देहीच विदेही भूभूषा, विदेह स्वरूपाने वावरणारे माता सुशीला वस्त्र तसंच बाजूला ठेवले आणि भगवंताने आपल्या अंगावरचा शालू टाकून दिला. आणि माता सुशीलाच्या ध्यानात काय आहे, भगवंताला भूक लागलेली. काय केलं भगवंताने? अहो केळी पडेल होत्या महाराज, केळीच्या गुठल्या फेकून दिल्या आणि सालपट खाऊ घालायला सुरुवात केली. भगवंत म्हणता इतक्यात विदुर अरे भाग्यवान असं काय करतेस म्हणे, हे सालपट खाऊ घालायला लागलीस, काय सांगा. भगवंत म्हणतात माता यशोदेने मला छप्पन भोग भाऊ घातले, पण त्याची चव आणि या सालपटामध्ये असलेली चव सारखी आहे. काय समावलेलं त्याच्यामध्ये? प्रेम समावलेलं आहे. भगवंतावर प्रेम करा माय बाप, जीवनाचा उद्धार झाल्यास. दुसरं प्रमाण दिले, काय म्हटलेले? हो, शबरीने के झूठे फल शबरीने के खायो बहुविधि सात बताए. गोष्टी बरं खाली. मातंग ऋषीने सांगितलं शबरीला की भगवंत येतील, तुला भेटल्याशिवाय राहणार नाही. गुरुतत्वावर विश्वास ठेवला, गुरु शब्दावर. आणि माता शबरीनं जेवण केलं, झोप घेतली नाही, काही नाही, भगवान येतील निघून जातील. महाराज रात्रंदिवस भगवंताच्या नामाचं चिंतन, नामाचं भगवंत आले आणि माता शबरीनं बोर ठेवली. लक्ष्मणाला थोडंसं कडतोड केलं म्हणा, पण भगवंताला नाही का? याच्या पाठीमागे कारण जो भगवंताच्या नामामध्ये समावलेला आहे, म्हणून भगवंतामध्ये त्यांच्यामध्ये फरक. भगवंताने सांगितलं, भगवंता ही बोर अहो मी आधी खायली, तुमच्यासाठी गोड होती म्हणून ठेवली.
काय याच्यामध्ये? कारण दोन्ही स्वरूप एक आहे. ज्या दिवशी नामामध्ये हे स्वरूप समावित होते, भेदभाव उरत नाही महाराज. एवढं नामाचं सामर्थ्य, एवढं प्रेमाचं सामर्थ्य. याच्याही पुढे माऊली म्हणतात, युधिष्ठिरने रेतन जे आपण झुटन उठाई, अर्जुन के रथ हकयो भूल गयो ठकुराई. अर्जुनाचं सगळं भगवंत भाऊ विसरला. कशावर तो प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रीचा चितकळा धरून. शेवटचं प्रमाण गोडे महाराज लक्षात काय म्हटलेलं आहे? गोपी वृंदावन में किन बडाई गोपी ने नाच नचाई. महाराज काय सांगावं, वृंदावन मध्ये या गोपीने नुसतं ताक दाखवा महाराज, ताकावर भगवंताने नाचावं. हो, ताकावर ताकावर. हो, काय होतं त्याच्यामध्ये? प्रेम समावलेलं होतं, प्रेम. म्हणून भगवंतावर प्रेम करा मायबाप, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. अशा प्रकारे सार स्वरूपाचा या ठिकाणी माझा भाव प्रकट केलेला आहे. म्हणून चित्त चैतन्यामध्ये परिवर्तित झाल्याशिवाय जीव त्या, मी तुम्हाला प्रमाण दिलेले आहे, चित्त चैतन्यामध्ये परिवर्तन झालं, प्रकाशाच्या रूपामध्ये विलीन होतं आणि प्रकाशाचं जीव आणि मन दोन्ही त्या आत्मप्रकाशामध्ये समाविष्ट झाल्यानंतर पूर्ण जीवनाची पूर्ण प्राप्ती होते. अशा प्रकारे मी या ठिकाणी माझं भावस्वरूप व्यक्त केलेलं आहे. प्रत्येकाचे भिन्न भिन्न भाव असू शकतात महाराज. या ठिकाणी सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कारण सर्व ठिकाणी ते सांगितलेले, गाथ्यामध्ये ते सांगितलेले, भजनी मालिकेच्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणून विषय सांगायचं म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण आज गोड मला चिंतन वाटलं, कारण असं मला कीर्तन सांगायला गायनाचार्य संधी देत नाही, परंतु आमचे गुरुजी येत बरं का, पोरालाही शिकवित आहेत महाराज आणि माणसालाही साधकालाही शिकवित. मला म्हणे तुम्ही घाबरू नका महाराज, मी पुढं होतो. म्हटलं बरं आहे, तुम्ही पुढं व्हा. म्हणून आमचे पाच चार महाराज गुरुजी आहेत महाराज, काय सांगा आणि कशा प्रकारे सुरुवात केली महाराज, कोणीच नव्हते इथं. आता किती सगळं गच्च भरलं इथं, कोणीच नव्हते, सुरुवात केली कशा प्रकारे सांग, जसं भगवंताने पांडवाला सांगितलं तुम्ही मागं व्हा, मी पुढं होतो. पायी पाठीशी घातला, आपण पुढा राहिला, तेने पांचजन्य अस्वला. म्हणून मी महाराजाच्या चरणी.